नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षकांनो, सगळ्यांना नमस्कार. आजचा व्हिडिओ हा TET 2024 जी 10 नोव्हेंबरला होते आहे परीक्षा, तर याचा पॅटर्न याच्याबद्दल ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलेला आहे. आज सिलेबसवर डिस्कस आपण करणार आहोत की काय सिलेबस आहे. पॅटर्न तर माहीत झाला, पण आता नेमका सिलेबस काय आहे आणि याच्यानंतरचा जो नेक्स्ट व्हिडिओ असेल तो व्हिडिओ असेल की त्या त्या सब्जेक्टमधले कोणकोणते टॉपिक आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचे आहे, म्हणजे थोडक्यात कोणकोणत्या टॉपिकला तुम्हाला फोकस करायचा आहे की जेणेकरून ही 10 नोव्हेंबरची जी एक्झाम आहे ही एक्झाम मित्रांनो काय होईल, क्लिअर होईल. ठीक आहे, तर सुरू करूयात. आज मी ना पूर्ण सिलेबसवर कॉन्सन्ट्रेट करणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक करा, जास्तीत जास्त TET exam देणाऱ्या कॅन्डिडेटपर्यंत हा वायर म्हणजे फॉरवर्ड करायला विसरू नका. आणि हे बघा, जर तुम्हाला प्रत्येक वेळेस नवनवीन काहीतरी या एक्झामच्या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं YouTube channel subscribe करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नेमकं करायचं काय, कोणकोणत्या परीक्षेमध्ये, पर्टिक्युलरली या परीक्षेमध्ये, हे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, सबस्क्राईब करा. चला, 10 नोव्हेंबर 2024ला मित्रांनो ही परीक्षा होते आहे. आणि हे बघा, पॅटर्नच्या नंतर सिलेबस माहीत असला का नाही तर फोकस कुठे करायचा आहे ते कळतंय. मित्रांनो, ही जी परीक्षा आहे ही मुख्यत्वे दोन मुख्य पेपरसाठी ही असते किंवा या दोन पेपरमध्ये ही परीक्षा विभागलेली आहे. कोणकोणत्या बघूया. आता पहिला जो पेपर आहे तो इयत्ता पहिली ते पाचवी साठी आहे. थोडक्यात प्रायमरी शिक्षक पदासाठी ज्यांनी अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठी हा पहिला पेपर आहे. दुसरा पेपर जो आहे तो इयत्ता 6वी ते 8वी साठी, म्हणजे थोडक्यात हा पेपर उच्च प्राथमिक शिक्षक पदाच्या साठी ज्यांनी अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठी आहे.
दोघांसाठी वेगवेगळे पेपर आहेत आणि तेवढंच तुम्हाला फोकस करायचं आहे. माहीत पाहिजे. बघा, तुम्ही भावी शिक्षक आहात. भावी शिक्षकाला आपला जर सिलेबस माहीत नसला, पॅटर्न माहीत नसला, तर तो पुढची जी पिढी आहे, जी ज्याची जबाबदारी तुमच्यावर असणार आहे, त्या पिढीला आपण काय न्याय देऊ शकूत हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून माझी सगळ्या भावी शिक्षकांना <coughs> ही नम्र विनंती आहे की आधी तुम्ही स्वतः नीट पॅटर्न समजून घ्या आणि मग सिलेबस समजून घ्या. आणि मित्रांनो, काळजी करू नका, त्या सिलेबस मधल्या कोणत्या सब्जेक्ट मधल्या कुठल्या टॉपिकवर फोकस करायचं हे काम तुम्ही माझ्यावर सोडून द्या, बोर्डेज करिअर अकॅडमीवर सोडून द्या. मी तुम्हाला सगळं ते व्यवस्थित सांगेन, काळजी नसावी. आता मित्रांनो, पेपर 1 जो प्रायमरी म्हणजे पहिली ते पाचवी या इयत्तांसाठी ज्यांनी अप्लाय केलेला आहे तो पेपर 1 चा जो अभ्यासक्रम काय आहे तो आपण एकदा बघून घेऊया. बघा ना, बाल विकास आणि शिक्षणशास्त्र, कोणाचा विकास? बालकांचा विकास आणि ते शिक्षणशास्त्र. याचा अर्थ असा होतो की वयाचे 6 ते 11 वर्ष वयोगटातील जे मुलं आहेत त्यांचा विकास. कारण तुम्ही अप्लाय प्रायमरी टीचरसाठी केलेलं आहे, शिक्षक पात्रता तुम्ही जे केलेली जे ऍप्लिकेशन आहे ते इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत आहे ना, म्हणून हे वयोगट जे आहे ना तुमच्या लक्षात आलेलं असेल. मग याच्यात मित्रांनो हो, ध्यान से देखना भैया जरा, हा? आता याच्यामध्ये शिकवण्याची व शिकण्याची प्रक्रिया, विविध शिक्षणशास्त्रीय तत्वे, शिक्षणशास्त्राच्या विविध दृष्टिकोनांचा वापर म्हणजे काय बघा मी सांगतो. आधी जे 6 ते 11 वर्ष वयोगटातली जी मुलं आहेत या मुलांचा व्यक्तिमत्वाचा विकास, कारण जे सुरुवातीला तुम्ही पेरणार आहात तेच नंतर उगवणार आहे, त्यामुळे खूप महत्वाचं आहे. शिकवण्याची व शिकण्याची प्रक्रिया, याचा समावेश याच्यामध्ये काय काय असणार आहे मी त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला देतो आहे. शिक्षणशास्त्रातील विविध तत्वे आणि शिक्षण शास्त्राच्या विविध दृष्टिकोनांचा वापर, काय काय कुठलं कुठलं तुम्हाला म्हणजे असं काय तुम्ही त्या वेगवेगळ्या अँगल मधनं तुमचा दृष्टिकोनाचा तुम्ही वापर करणार आहात की जेणेकरून त्याचा पूर्ण इम्पॅक्ट या मुलांच्या विकासावर होणार आहे. हे महत्वाचे घटक मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. दुसरं, भाषा एक, मराठी किंवा इतर भाषेतून, त्यात कुठल्या कुठल्या याचा समावेश असेल, मराठी किंवा इतर कोणती भाषा. व्याकरण, आता व्याकरणात मी आधीच तुम्हाला सांगितलंय की आज फक्त आपण सिलेबस अभ्यासणार आहोत, याच्या पुढे व्याकरणात काय करायचंय ते सांगेल. म्हणजे प्रत्येक त्या सब्जेक्टमध्ये काय काय फोकस करायचं ते पुढचा व्हिडिओ आहे. आणि म्हणून म्हणलंय की बोर्डेज करिअर अकॅडमीचं YouTube channel subscribe करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात आधी ते बघायला आणि ऐकायला मिळेल. मित्रांनो, भाषा कौशल्य, वाचन क्षमता, कवितेचे वाचन व त्यावर आधारित प्रश्न हे खूप महत्वाचा आहे हो. खूप महत्वाचा आहे. या सगळ्यांचा जो आहे समावेश या भाषा एक मध्ये मराठी किंवा इतर भाषेतून जी कोणती असेल यामध्ये हा समावेश मित्रांनो या घटकांचा झालेला आहे किंवा असणार आहे. भाषा 2, कंपल्सरी लँग्वेज अँड ऑप्शनल त्या प्रकारचा हा आहे. भाषा 2 इंग्रजी किंवा इतर भाषेतून, त्यातही व्याकरण, शब्द संपत्ती म्हणजे वोकॅबलरी ज्याला आपण म्हणतो, शब्दांचा जो साठा आहे ना तो शब्द संपत्ती, वाचन समज हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे मी नेहमी सांगतो की भाषा कोणती असू द्या, ती इंग्रजी असू देत नाही तर मराठी असू देत किंवा कुठलीही लँग्वेज असू देत, ती भाषा वाचणं म्हणजे भाषा समजणं असं होत नाही. तर भाषा वाचल्याच्या नंतर त्या भाषेत नेमकं काय लिहिलं हे तुम्हाला समजणं आणि समजलेलं तुम्हाला एक्सप्लेन करता येणं याचा अर्थ असा होतो की ते वाचन तुम्हाला समजलं पण पाहिजे. याचा अभ्यास मित्रांनो या याच्यामध्ये आहे. पर्टिक्युलरली इंग्रजी ही जी भाषा दोन आहे त्याच्यामध्ये आणि इंग्रजीचे मूलभूत नियम ज्याचा उपयोग या 6 ते 11 वयोगटात जेव्हा ते शिकतात तेव्हा मित्रांनो याचा उपयोग जेव्हा ती मुलं स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा अशा स्पर्धेमध्ये जातात की जिथं त्याला स्वतःला सिद्ध करायचं असतं त्याचा त्याला उपयोग होतो. आणि म्हणूनच ही शिक्षक पात्रता परीक्षा आहे. मी ज्याला चाळणी परीक्षा म्हणत असतो नेहमी. हे उगाच नाही ना की गव्हर्नमेंटच्या मनात आला आणि ही परीक्षा त्यांनी घ्यायला सुरुवात केली, कारण इतके चाळून चाळून शिक्षक घेतल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्याचा विकास होणार नाही असं कधी होणार नाही ना. काळजी घ्या. बघा पुढे जाऊ, गणित. हा विषय असा आहे मित्रांनो, हे गणित फक्त विषय गणित नाही आहे, हे आयुष्याचं गणित आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, कमी वेळेत मला हा व्हिडिओ करायचा आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. या विषयांवर फार विस्तृत मी बोलणार आहे. जेव्हा या विषयातले कोणते टॉपिक फोकस करायचे आहे याच्यावर जेव्हा मी व्हिडिओ करणार आहे. हे जे गणित आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये संख्या व त्या संख्यांची पद्धत, गणिती संकल्पना, मूलभूत गणिती प्रक्रिया, गणिती समस्यांचे निराकरण इतक्यांचा समावेश मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. पर्यावरण अध्ययन, इन्व्हायरमेंटल स्टडीज, नैसर्गिक संसाधने कोणते कोणते आहेत, नॅचरल रिसोर्सेस आपण ज्याला म्हणतो ना. समस्या काय आहेत पर्यावरणाच्या, अवघड आहे, लहानपणीच माहित पाहिजे समस्या काय आहेत पर्यावरणाच्या. म्हणजे त्या समस्या दूर करण्यासाठी काहीतरी त्याच्यावर बघा ही प्रक्रिया आहे आणि म्हणूनच ही त्या वयापासून असते. मानवी आरोग्य, सामाजिक आणि वैज्ञानिक संदर्भ या सगळ्यांचा समावेश मित्रांनो या पर्यावरण अध्ययन या याच्यामध्ये असणार आहे. पेपर 2 अभ्यासक्रम काय आहे बघा. आधीचा आपण जो बघितलाय तो इयत्ता 5वी ते आपला इयत्ता पहिली ते 5वी. आता पेपर 2 जो आहे तो इयत्ता 6वी ते 8वी. इथं सेम आहे बाल विकास आणि शिक्षणशास्त्र. पण मित्रांनो यातले जे पॉइंट्स आहेत ना, घटक आहेत ना, ते बऱ्यापैकी बदललेले आहेत. बघा, बालकांचा मानसिक विकास, त्यांचा मानसिक विकास होणं आवश्यक आहे या वयामध्ये, त्याचा समावेश याच्यामध्ये आहे. शिक्षणशास्त्रीय सिद्धांत, अभ्यास व शिकवण्यासाठीचे शैक्षणिक तंत्र या सगळ्यांचा याच्यामध्ये मित्रांनो समावेश केलेला आहे. सेम आहे. पुढे बघूया. भाषा 1 मराठी, व्याकरण व भाषेची कौशल्य, वाचन समज जे आधी पण होतं आणि भाषेचे विविध स्वरूपे जे आहेत या सगळ्यांचा समावेश याच्यामध्ये केलेला आहे. पुढे जाऊया. भाषा 2 इंग्रजी आणि इतर, व्याकरण, वाचन क्षमता आणि लेखन कौशल्य. बघा हा जो आहे ना वाचन क्षमता आणि लेखन कौशल्य याची भर मित्रांनो या पेपर 2 मध्ये म्हणजे जे 6वी ते 8वी या इयत्तांसाठी ज्या शिक्षकांनी याला अप्लाय केलेला आहे त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी बघा पहिल्यांपेक्षा जास्त आहे. म्हणजे काय आहे, वाचन क्षमता आणि लेखन कौशल्य. आपल्याला जो प्रॉब्लेम होतो ना, म्हणजे वयाच्या 25व्या वर्षी सुद्धा जर एखाद्या तुम्हाला एखादा विषय दिला आणि त्याच्यावर जर का लिही म्हणलं, कोणती भाषा असेल मराठी किंवा इंग्रजी, तर अजूनही बऱ्याच जणांना ते लिहिता येत नाही. त्याचं कारण आहे कारण त्या वयामध्ये हे लेखन कौशल्य डेव्हलप झालेलं नाही. शाळा ही शाळा नसते, तर ही शाळा ही डेव्हलप करत असते. बॅग घेऊन शाळेत जाणं एखाद्या विद्यार्थ्यांना अभिप्रेत नाही, किंवा शिक्षकांना फक्त शिक्षक त्या शाळेत जाऊन जाणं किंवा नोकरी करणं असा अभिप्रेत नाही आहे, तर त्या त्या इयत्तामधील त्या त्या वर्गामधील या विद्यार्थ्यांचं लेखन कौशल्य, वाचन क्षमता वाढवण्याचं काम मित्रांनो तुम्हाला करायचं आहे भावी शिक्षकांना, आणि म्हणून याचा समावेश या सगळ्यांमध्ये घेतलेला आहे. गणित आणि विज्ञान, मॅथमॅटिक्स अँड सायन्स, अंकगणित, याच्यामध्ये भूमिती व त्रिकोणमिती टॉपिक्स समावेश आहे. गणिताचे विविध सिद्धांत म्हणजे काय म्हणतात त्याला थेरम हे आहे. सायन्समध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्रातील ज्या बेसिक संकल्पना आहेत याचा समावेश याच्यामध्ये केलेला आहे. बघा तुम्ही, वय बदललं ना तर त्याचे ते त्या त्या विषयातले जे घटक आहेत ना ते बदलले आहेत मित्रांनो. म्हणून रिस्पॉन्सिबिलिटी ज्या जास्त असतात, जसं वय वाढत जातं त्या इयत्ता पहिली ते पाचवी, पाचवी ते सहावी ते आठवी, आठवी ते पुढे दहावी आणि मग त्या सगळ्या परीक्षा, कॉलेज वगैरे आणि सगळं बदललंय बघा. भौतिकशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री आणि जीवशास्त्र, झूलॉजी या सगळ्यांचा याच्यामध्ये या समावेश मित्रांनो केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे सोशल स्टडीज, सामाजिक शास्त्र, सोशल सायन्स, इतिहास मित्रांनो कोणता त्याच्यावर आपण नंतर डिस्कस करणार आहोत. भूगोल, राज्यशास्त्र नाही का, आपण म्हणत नाही का इतिहास भूगोल माहित पाहिजे. आपण राहतो त्या एरियाचा जसा माहित पाहिजे तसं आपण राहतो त्या राज्याचा आणि त्या देशाचा पण इतिहास, भूगोल आपल्याला मित्रांनो माहिती पाहिजे. आणि सोबत भारतीय राज्यघटनेचा अभ्यास म्हणण्यापेक्षा भारतीय राज्यघटना नेमकी काय आहे याचाही समावेश मित्रांनो याच्यामध्ये केलेला आहे. सामाजिक समस्यांचे निराकरण, खूप समस्या असतात आणि प्रत्येक समस्यावर सोल्युशन आहे. मी नेहमी सांगतो काय, अहो प्रॉब्लेम आहेत म्हणूनच ते प्रॉब्लेम आहेत ना, आणि प्रॉब्लेम आहेत हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठीच असतात आणि म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आपण नाही का म्हणत की या समस्यांचं मला आता समाधानकारक उत्तर मिळालं म्हणजे काय, म्हणजे उत्तर आहे. सगळ्या समस्यांचं उत्तर आहे, फक्त शोधता आलं पाहिजे. याचा पण या समस्याचं निराकरण या घटकाचा पण उपयोग म्हणजे समावेश याच्यामध्ये मित्रांनो केलेला आहे. आता हे जे पेपर 1 आणि 2 आहे ना, या दोघांना प्रत्येकी 150 गुण आहेत मित्रांनो, मार्क प्रत्येकाला एक गुण आहे. हा, निगेटिव्ह मार्किंग नाही. अहो शिक्षकच निगेटिव्ह जर असेल तर निगेटिव्ह मार्किंग कशी ठेवायची, म्हणून निगेटिव्ह मार्किंग नाही. याचा अर्थ शिक्षकांनी बिंदास काही टिकमार्क करून यायचं असा होत नाही. तुम्ही तिथे जर तुक्के, ज्याला आम्ही नेहमी म्हणतो की तुक्के मारकर आ गया, तर राजो असा तुक्के मारणारा भावी शिक्षक हा प्रिय शिक्षक होऊ शकत नाही. आणि म्हणून इथं निगेटिव्ह मार्किंग नाही.
150 आहे दोन्ही पेपर. अभ्यासक्रमावर आधारित तयारी करताना सर्व विभागांना मित्रांनो तुम्हाला महत्त्व द्यावं लागेल, जेणेकरून तुमचा समतोल साधणं तुम्हाला सोपं होईल. म्हणजे काय, हा जो सिलेबस आहे ना, तुम्ही आता तुम्हाला समजून सांगितलाय किंवा तुमच्या समोर मी ठेवलाय, या सगळ्यांना ना तुम्हाला समान वेटेज द्यावं लागेल. राज्यशास्त्र करतो, इतिहास सोडून देतो, भूगोल ठेवतो, इतिहास करतो, गणितातले काही टॉपिक करतो, काही सोडून देतो, जीवशास्त्र करतो, रसायन सोडून देतो, फिजिक्स बघतो, मराठीतलं व्याकरण करतो, बाकी सोडून देतो. नाही, असं नाही होणार है ना. किंवा बाल विकासातला तो जो काही पार्ट आहे तो बघतो, सोडून नाही नाही, त्यांनी काय होईल माहिती का, समतोल नाही साधता येणार त्या मार्कांचा. तुम्हाला जसं मार्कांचा समतोल साधता येतो का नाही हे पाहायचं आहे ना यांना, TET वाल्यांना. त्याच्या माध्यमातून तुम्हाला क्लासमधला समतोल प्रत्येक विद्यार्थ्यांचा राखता येतो का हेही पाहायचं आहे. म्हणजे काय, याला आलं, याला आलं, याला आलं, याला आलं, याला आलं, त्याला आलं, पण याला या प्रश्नाचं उत्तर नाही आलं, समतोल नाही झाला, नाही राहणार. यालाही आलं पाहिजे, यालाही आलं पाहिजे, त्यालाही आलं पाहिजे, त्यालाही आलं पाहिजे, त्यालाही आलं पाहिजे, सगळ्यांना आलं पाहिजे. चा अर्थ असा होतो समतोल साधणं म्हणजे काय की केमिस्ट्री नाही आलं, फिजिक्स आलं, बायोलॉजी आलं, राज्यशास्त्र नाही आलं, इतिहास जमतोय, भूगोल मी सोडून दिलं, स्किप केलं, गणितातला हा टॉपिक घेतला, बाकीचा स्किप करून दिला, समतोल साधता येणं याला म्हणत नाही. मार्क कमी पडले ना क्वालिफाय व्हायला काही, त्याचं कारण आहे समतोल साधता आला नाही. हा समतोल साधता तो आवश्यक आहे. अभ्यासक्रम अभ्यासताना हा समतोल खूप महत्वाचा आहे मित्रांनो. मला असं वाटतंय सिलेबस खूप चांगल्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलं आहे. पण हे बघा, पुन्हा सांगतोय मी तुम्हाला आवर्जून परत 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 हे सांगतोय की याच्या पुढचा जो व्हिडिओ मित्रांनो आहे तो या सिलेबस मधल्या प्रत्येक विषयातल्या कोणत्या कोणत्या टॉपिकला फोकस करायचा आहे या कमी दिवसांमध्ये, कारण 10 नोव्हेंबरला परीक्षा आहे. आज मित्रांनो 4 ऑक्टोबर आहे, हे मी सांगणार आहे. तुम्हाला बघायचं आहे ना, एक्झाम क्लिअर करायची आहे ना, मग बोर्डेज करिअर अकॅडमीचं तुम्हाला YouTube channel subscribe करावं लागेल. सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत ते पोहोचेल. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.